दिवस सातशे एकोणऐंशी. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, ओवी सातशे एक्क्याऐंशी पासून. तया परी पांडवा जया सुखाचा रिगावा, विषम तेथ मेळावा यमदमांचा. अर्जुना, ज्याप्रमाणे ज्या सुखाचा आरंभ यमदमांच्या समुदायामुळे कठीण असतो, जे प्राप्त होण्याच्या आधी यमदमाचा त्रास सोसावा लागतो. देत सर्व स्नेहा मिठी आगी ऐसे वैराग्य उठी, सर्व संसारा कांटी काढितची. ज्या सुखात आरंभी सर्व स्नेहाला नाहीसे करत अंगात असे वैराग्य उत्पन्न होते की ते स्वर्ग व संसाररूपी कुंपण काढून टाकतेच. विवेक श्रवणे खरपुसे, जेथ व्रताचरणे कर्कशे, करिता जाती भोकसे बुद्ध्यादिकांचे. ज्या ठिकाणी नित्यानित्य विवेकाच्या श्रवणाच्या अतित्रासाने व कठीण व्रतांचे आचरण केल्याने बुद्ध्यादिकांचे भोकसे जातात, म्हणजे लचकेच्या लचके तोडले जातात. सुषुम्नेचे नितोंडे गिळिजे प्राणापानाचे लोंढे, बोहणिये येसीची एवढे भारी जेथ. सुषुम्नेच्या तोंडाने प्राण व अपानांचे लोंढे गिळावे लागतात, ज्या सुखाकरिता आरंभीच एवढे भारी कष्ट भोगावे लागतात. जे सारसाही विघडता होय वोहाहुनी वस्त काढिता, ना भणंगू दवडिता भाणयावरुनी. चक्रवाक पक्षाच्या जोडप्याचा वियोग झाला असता अथवा कासेपासून वासरू पलीकडे ओढीत असता जसे होते, हे काहीच नाही तर वाढलेल्या पानावरून अन्नार्थी दरिद्री मनुष्याला हाकून देत असता जसे होते. पै माये पुढोनी बाळक, काळे नेता एकुलते एक, होय का उदक तुटता मीना. आई पुढून काळाने जे एकुलते एक मूल नेत असता अथवा माशाला पाण्याचा वियोग झाला असता जे दुःख होते.
तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर, युगांतु होयते वीर विरागसा हाती. त्याप्रमाणे विषयांच्या घराचा म्हणजे विषयरूपी घराचा त्याग करताना इंद्रियांना मोठा युगांत होतो, म्हणजे मोठे संकट ओढवल्यासारखे वाटते. तो ते वैराग्यशाली पुरुष सहन करतात.
ऐसा जया सुखाचा आरंभू, दावी काठिण्याचा क्षोभू, मग क्षीराब्धी लाभू अमृताचा जैसा.
ज्या सुखाचा आरंभ अशा कठीणपणाच्या त्रासाचा अनुभव देतो, परंतु मग ज्याप्रमाणे क्षीरसमुद्र मंथन करण्याचा त्रास सोसल्यावर जसा अमृताचा लाभ देवदानवांना झाला.
पहिलया वैराग्य गरळा, धैर्य शंभू वोडवी गळा, तरी ज्ञानामृते सोहळा पाहे जेथे.
या सुखाच्या अभ्यासाच्या आरंभी वैराग्यरूपी विष जे निघाले त्याला धैर्यरूपी शंकराने आपला गळा पुढे केला, म्हणजे ते प्राशन केले. मग ज्या सुखाच्या ठिकाणी ज्ञानरूपी अमृताचा आनंद प्रगट झाला.
पै कोलिताही कोपे ऐसे, द्राक्षांचे हिरवेपण असे, ते परिपाकी का जैसे माधुर्य आते.
हिरवे द्राक्ष इतके आंबट असते की ते तोंडात टाकल्याबरोबर जिभेला ते कोलितापेक्षा जास्त चटका देते, परंतु ते द्राक्ष पिकल्यावर तेच हिरवेपण अत्यंत आंबटपणा जाऊन गोडपण होते. ओवी सातशे एक्क्याण्णव पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.